अभिची तयारी चालू आहे. हे उठा उठा, बटाटे साबण लावायची वेळ झाली, उठा.
ए डोळ्यात टाकतोय.
चला उठा उठा, बटाटा साबण लावायची वेळ झाली, मोती साबण नाही. चलो भाई जल्दी. एकमेव
मला नको घेऊस नाही, आज माझा मेकअप नाही
ए ए माझ्या बहिणीला नाही आणलास?
एकमेव आर्टिस्ट.
झालाय. आज
ए माझ्या बहिणीला नाही आणलास?
तुझी बहीण आहे ना, म्हणजे माझी मम्मी, तिकडे बनवते साबुदाण्याचा चिवडा. ए साबुदाण्याचा नाही, अरे चिवडा बनवते, चिवडा पोह्याचा.
चिवडा.
चला आता आपण गाडीने चाललोय फणसोपला. फणसोप किती वाजले? साडेचार झाले आणि आपल्याला स्पॉटला पोचायचं साडेपाच पर्यंत. पोचू ना एकदम सुसाटमध्ये निघून सुसाटमध्ये जाऊया. हे बघा पब्लिक, एक दोन तीन आणि रोहन चार, इकडे पाच आणि मी सहा.
In four hundred meters,
ही पागल बघा, मारू diesel,
सहाशे सहाशे six hundred
Seven hundred actually.
seven hundred.
मारू सातशे का डिझेल मारते जाते. कसा आहे कसा आहे रस्ता कसा आहे सांगा. तर जायला आपल्याला अजून ट्वेंटी सिक्स मिनिट्स आहेत आणि रस्ता एक नंबर आहे, फक्त हेवी व्हेकल्स खूप आहेत. अजून बारा किलोमीटर आहे जिकडे आपल्याला जायचं तिकडे अजून ट्वेंटी सिक्स मिनिट्स म्हणजे सव्वीस मिनिटं लागणार आहे. पण गेल्यावर एक नंबर मजा. हा बघा, इथे बाईक आणायला मजा येईल. चलो गेस करो पब्लिक, लोकेशन कोणसा होगा, कुठलं असेल हे लोकेशन? खूप कमी लोक गेस करतील. हे बघा, हिंट म्हणून बाजूचा रस्ता दाखवतो आणि हा सरळ.
थांबून फोटो काढायचा.
एन्जॉय एन्जॉय नाही गाडी नाही, एन्जॉय व्ह्यू एन्जॉय. कसा आहे कसा आहे, प्रेम द्या प्रेम. रस्ता एकच नंबर आहे आणि ज्यांनी ज्यांनी ओळखले त्यांनी बरोबर गेस केला. आपण तिकडेच चाललोय. सगळ्यात सुंदर असा सनसेट असतो इकडे या प्लेसवर आणि त्या प्लेसचं नाव आहे फणसोपची वाडी.
काय आज
हा एकदम शांत आहे आणि बीच इथून स्टार्ट होतं, म्हणजे पाणी इथून स्टार्ट होतंय बघा. हे पाणी आत्ता पुढे पाणी स्टार्ट झालं, हे बघा.
बाकी आधी काहीच पाणी नाही, आधी फक्त नाही फक्त एकदम असं हे बघा काय वाटतंय बघा, ते जे ढग आहे त्याचं रिफ्लेक्शन पूर्ण, थोडीशी पाणी आहे, थोडंसं त्या पाण्यामध्ये सगळं रिफ्लेक्शन उतरतंय आणि वाटताना काय सुंदर वाटतंय, अप्रतिम रिफ्लेक्शन उतरलंय पूर्ण. हा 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 एक नंबर बीच. बघा पाणी ठेवू शकतो आपण, पाय असे ठेवू शकतो, ते जाऊ शकतो आपण पाण्यात. खूप सुंदर आहे. हा हा तिकडे खूप पाण्याच्या मोठमोठ्या लाट आहेत त्या बाजूला, इकडे नाही. कसं आहे कसं आहे कसा आहे बीच? एक नंबर. आपल्या नवी मुंबईमधला सगळ्यात सुंदर बीच आहे. बीच लोकेशन बघा फक्त तुम्ही, एक नंबर लोकेशन आहे. आणि ज्यांनी ऑलरेडी गेस केलं होतं त्यांना सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. म्हणजे तुम्ही येऊन तरी गेलात, नंतर तुम्हाला माहिती तरी आहे. पण बीच एक नंबर आहे. आता सनसेटसाठी आपण स्पेशल आलो होतो, बघू सनसेट बघायला भेटतो का, कारण तिकडे डार्क क्लाउड आहेत, काळ्या काळ्या ढगांची काळी काळी पानं तिकडे झालेली आहेत. अं, कारण मोस्ट ऑफ जर क्राऊड बघितला तर तो तिकडे आहे आणि आपण जो इकडे आलो तिकडे खूप कमी क्राऊड आहे, पण एक नंबर आहे. आणि तिकडे मोस्ट ऑफ क्राऊड तिकडे आहे सगळा. आणि आपण आलो नागाव बीचला आणि तो क्राऊड आहे कुठल्या भलताच आहे, पण तिकडे गर्दी खूप आहे. जेवढं कॅमेरा जस्टिस करत नसेल तेवढे रिअलमध्ये फील करता येतं. आणि एक नंबर फुल हार्ड. अचानक भयानक प्लॅन झाला आणि त्या प्लॅनसाठी आम्ही गाडी काढली आणि इकडे आलो लगेच. ते मासे मासेमारीच्या बोटीसुद्धा लागल्या आहेत, म्हणजे इथे मोठ्या प्रमाणात मासेमारी होते. पण पाय खाली आपल्या आहे ना तो दबत नाही, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आपल्याला, आपण चालत जाऊ शकतो. तरी रिस्क आहे, काम पच्चीस होण्याची शक्यता पूर्ण आहे. एकदा पाय गेला का डायरेक्ट कारभारी लेवल, डायरेक्ट तिकडे सापडणार पब्लिक. एवढं मस्त आहे. पण आपलं आज नशीब वाटतं नाही आहे, कारण बघा सगळे काळे ढग झालेत आणि सनसेट तर मेन तिकडेच होतो. हे बघा, आणि ही बोट बीच लांब आहे. बीच लांब म्हणजे वाहतं पाणी जे आहे ना ते खूप लांब आहे, ते जवळ नाही आहे. म्हणजे मरीन्स वगैरेला कसं जवळ आहे तसं जवळ नाही आहे हे. हे प्रॉपर असं गावच्या बीच सारखं आहे, लांबच्या लांब. ते बघा तिकडे गर्दी बघा, दिसत तर नसेल तरी पण. आणि ही मासेमारीची बोट बघताना काय वाटतंय बघा, सुंदर बघा.
हा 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 कसं आहे हे बघा, हा त्यांचा वल्लव आहे, त्याला बोलतात वल्लव. आणि बघा गर लावून ठेवलाय त्यांनी. हा गर असतो, या गरला या गराला ते मासे लागतात ते खाणं बांधल्यावर. आणि हा त्यांचा वल्लव आहे, म्हणजे ही काठी, त्याला कोळी भाषेमध्ये वल्लव असं बोलतात. जाळं देखील आहे आतमध्ये. हे बघा, हा बारीक हा मोठा माराचा जाळा आहे. हे बघा, सगळं त्यांचंच साहित्य आहे कोळी लोकांचं सुंदर. म्हणजे तुम्ही बघितलात तर एवढी मस्त बोट आहे ना ती, छोटी एकदम कॉम्पॅक्ट साईजची, एकदम भारी. आणि तिला बघा कशी बांधून ठेवली आहे की ती भरती आल्यावर, समुद्राची भरती आल्यावर ती वाहून जाऊ नये म्हणून मस्त असं तिला बांधून ठेवलं आहे तिथे. तिची ही जी रोप आहे ती तिथे अशी बरोबर वाळूमध्ये रोवून ठेवली आहे, ते पण दाखवतो. आणि मोस्ट ऑफ ते लोखंडाचंच असतं तो रोप जो असतो तो, आणि तो वाळूत असा आतमध्ये रोवला जातो. ओके, वाळूत रोवला तर नाही आहे, पण बघा हा असा इथे जड आहे, नाही रोवला आहे. याचा हा जो एक भाग आहे तो जमिनीच्या आत त्या लोकांनी घुसवला आहे आणि ही अशी अडकवून ठेवली आहे तिथे किनाऱ्यावर बोट ह्याला लावून. सुंदर असतं मच्छीमारांचं जीवनसुद्धा बघायला, आपल्याला बघताना खूप सुंदर वाटतं, पण खूप कष्टाळ आणि खूप मेहनत आणि तेवढीच रिस्क देखील असते. सो खूप सुंदर अशा छोट्या छोट्या बोटी लागल्या आहेत किनाऱ्यावर. बघा आतमध्ये देखील एक आहेत मच्छीमार, ते मच्छी पकडतायत. आणि अजून मी बीचवर गेलोच नाही, अजून देखील दिसत असेल तर किनाऱ्यावरच आहे. आत्ता थोडं थोडं जसं जवळ जातोय तसं तसं पाणी जातंय. हे बघा कसं आहे, आहे का नाद? नाद नाही आहे, जेवढं फिराल तेवढं कमी आहे. आणि एक नंबर अजून एक बोट आहे, सुंदर आहे. अजून एक बोट आहे आणि ती खूप सुंदर आहे, ती तर मला खूप आवडली. बघा एक नंबर. तिकडे प्लांट आहे, कारण आता आम्ही जिकडून आलो ना तिथं आतमध्ये ओ एन जी सीचा प्लांट होता आणि तिकडे सगळी पब्लिक. हे बघा अजून एक सुंदर अशी बोट, ती तर पूर्ण पाण्यातच लावलेली आहे, म्हणजे तिला अडकवून ठेवलेली आहे. हा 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 का वाटतंय बघा बघताना, एक नंबर एक सर. हा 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 हे बघा पण एक मस्त बोट आहे. आणि काय वाटतंय भगवा आपला फडकताना. जय शिवाजी.
हे बघा, हा बघा वल्लव असं बनवलं सुंदर. हे देखील तिथे अडकवून ठेवले किनाऱ्यावर. एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबर आहे. पण ज्याच्यासाठी आपण आलोय त्याचे कदाचित मला वाटतं चान्सेस कमी आहेत, कारण दिसायला देखील खूप डार्क आहे तिकडे, पण बीच सुंदर आहे फिरायला. सनसेटच नाही. हे बघा कशा वाटतायत बघा लाटा, शांत एकदम अशा वाहत आहेत. हा, चला आता इकडून निघायची वेळ झालेली आहे. आता लवकरात लवकर, आता भरती आली आहे त्यामुळे आपल्याला निघावं लागेल आणि आपल्याला लवकरात लवकर घरी जायचं आहे, कारण आपले अजून एक दोन फंक्शन राहिलेत घरी. फंक्शन फंक्शन आणि आपण तिकडे जाणं स्किप केलेलं आहे, कारण तिकडे गिरगाव चौपाटीसारखी चिकार गर्दी आहे. अमाप अमाप एवढ्या गर्दीत कोण जाईल. बघा इकडे कोणच नाही आहे, किती खाली आहे बघा, एकदम खाली आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही तो बीच म्हणजे ती बीचची साईड स्किप करू शकता, ती साईड तुम्ही स्किप करू शकता. आणि बघा हा एक एंट्रन्स आहे. सो हे खूप सुंदर आणि शांत जागा आहे, तिकडे नको. आणि आपल्याला आता एक बांबू शार्क नावाचा मासा जो आहे तो किनाऱ्यावर सापडला आहे. हात तर नाही लावू शकत, मेला आहे का जिवंत आहे ते पण नाही माहिती. आता मेन तिकडे पाणी आहे आणि इकडे सगळं असं सुकं आहे. सो हा किनाऱ्यावर आपल्याला बांबू शार्क नावाचा मासा हंड झाला आहे. पाणी आलंच तर कदाचित तो जिवंत पण होईल, काय माहिती. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात मच्छीमारी होते ह्या समुद्रा किनाऱ्यावर आणि खूप चांगले फ्रेश प्रकारची. सो एक नंबर. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला गुगलवर टाकायचं आहे फणसोपची वाडी, आणि तुम्हाला कमीत कमीत सीबीडी बेलापूरपासून एक तासाच्या डिस्टन्सवर आहे. एवढं काही सनसेट वगैरे बघायला नाही भेटला आहे. सनसेट is gone आणि काळोख is on असं दृश्य झालेलं आहे. चला आता बॅक टू पवेलियन. भैया मेरे राखी के बंधन को निभाए.
राखी नाही, भाऊबीजाची आहे.
म्हणजे आज भाऊबीज आहे, पण बॅकग्राऊंडला आपलं गाणं राखीचं वाजवतोय आपण.
खाऊ असं.
खाऊ आज आहे बाहुबीजेचा उत्तम असा सोहळा जरा भरवण्यात आलेला आहे.
ओ my God, थांब जरा एक मिनिट मारता. नाही नाही नाही, अरे same colour, same colour.
Oh my God.
ओ भाई, कोइन्सिडन्स बघा,
घ्या.
ही साडी जरा माझी,
मामांनी पण
हा
ही साडी जरा माझी.
ह्याच कलरची साडी घेतली मम्मीला आणि मम्मीने पण ह्याच कलरचा शर्ट घेतलाय.
हा बघा.
ओ हो हो,
वा, thank you
ऐकलं नाही कोणी.
बंधू प्रेम आणि बहीण प्रेम.
वा, घ्या.
हे बघा सेम सेम.
गिफ्ट लेने टाइम दो निकालो.
हा,
भैयाजी स्माइल दाखवा गिफ्ट.
ए उभी राहा, उभी राहा, फोटो नाही
हे गिफ्ट
फोटो नाही काढला.
ए रुको.
अरे दादा काढते.
Forty size.
Photographer star प्रवाहावरून.
आणि बरोबर आला पाहिजे.
हा, मंडळाचे
Thank you.
वा वा वा, जमा झालेली आहे साडी.
सदस्य फोटो काढण्यात व्यस्त आहेत.
साडी माझ्याकडे
ती बघ ती बघ, लगेच माझ्यासाठी लगेच माझ्यासाठी चांगली झाली बोलते.
मस्त आहे बाय.
नंबर दुसरा, वयोगट क्रमांक अठरा ते तीस.
कशी आहे साडी? एक नंबर.
सेम झाले ना, मॅचिंग. त्यांना आठवलं.
त्याच्याकडे आहे असा कलर
बिट्टू घालतो ते,
एक आहे
आहे त्याच्याकडे.
बिट्टू घालतो पण
बिट्टू घालतो.
बस,
बिट्टू घालतो, मी नाही घालत.
का?
म्हणजे अजून मामांना एक भेटलं.
तुम्हाला असं फंक्शनला घालता येईल म्हणून घेतलं त्या
हम्म, नाही छान आहे.
पण आवडला का?
टेक्स्चरचं.
हा, मी घालतोय शर्ट, पण आता माझ्याकडे ते बिट्टूला दिलेले मी.
हा, तुझ्याकडे असेल बघितलं, पण मी म्हटलं तरी घे यार.
हम्म.
फंक्शनलाच घालतात ना म्हणून.
हा?
म्हणजे काय, हा वेगळे वेगळे कलर एरवी घालत नाहीत ना.
हम्म. ते
सगळे कलर आहेत त्यांच्याकडे, पिंक, ग्रीन,
धर.
अरे थांब थांब, अजून एक साडी आहे.
ब्लू.
ए नुसत्या साड्या एका कलरच्या.
शिवी नाही द्यायची. अशी शिवी नाही द्यायची.
नाही बाई, असं माझ्या
ठीक आहे, ही तुला साडी.
बाई, हिरवा हिरवा कलर मोरपिसी
बाईला पण साडी आणणार आहे.
ए बाजूला बॅकग्राऊंड कशाला
कलर,
माझ्या माझ्या
बाजूला.
हिरवा हिरवा कलर
टाईपची तरी आणायची.
आता ही तुझ्याच कलरची आहे ना?
मोरपिसी कलर.
तू चोरणार आहेस?
एकदम सिंपल स्वीट गोड
घे.
इकडे बघा.
साडी. भैयाजी स्माइल.
ओके
येस.
Very नाईस.
हाय.
चलो भाई लोग
चला.
जर तुम्ही गिफ्ट देत नसाल तर द्या.
बैठो.
पेढा आपणच.
अजिबात नाही, काय नाही भेटणार तुम्हाला.
अरे मला लागलेली आहे भूक.
हो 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 भाई, शाईन आहे रे,
मग नाद आहे का?
मग
शाईन आहे.
दादा बस, भेटू दादा.
हा बिट्टू दादा, जो मोठा आहे त्याने बसायचं.
ते बस, आता मी फोटो काढतो.
ए, त्या बॅगमध्ये
मोठ्याचा पहिलं.
दुनिया बोलते बडा ये है, दुनिया बोलते बडा ये है.
छान आहे.
ठीक आहे, बाय बाय.
मग
चॉईस भाई, एक नंबर चॉईस
ठीक आहे, बाय.
मग
बाबांची.
म्हणजे काय,
नाद आहे काय?
नेक्स्ट टाइम तुम्हालाच सांगू.
माझी चॉईस जाबड्यातून किती आली ती इथली काय विचारते तू आहे?
डॉली ताई,
हा जोक तुम्हाला समजणार नाही, त्यासाठी मागचे सगळे एपिसोड बघा.
ए, हे काय एक्स्ट्रा लागत?
म्हणजे आता हिला साडी आवडली, लगेच ढापायला लागली. नाही नाही
तिला सांगते मी ब्लाऊज शिवायला.
आता
नाही नाही.
हा, फेस तर हे बरोबर आहे का रे?
ए रेड वाली साडी बघू आत्याची, मला ही छान वाटली.
ऐकलं,
हा,
ही बघ, हातातून टाकते.
बारक्याला आणलं शर्ट
हे बाजू उभी राहा.
काय झालं?
फ्लॅश ठेवून बघतो.
मोठा नंबर झाला त्याला.
आज आम्हाला गिफ्ट द्यायला ये.
दे का.
त्याला तुम्ही आपल्याला गिफ्ट घ्यायला टाइम दिला नाही यार.
तू त्याच्याकडून जाऊन आली?
नाही.
हो,
अरे असं कसं, एक दिवस आधी थोडी द्याय काय घ्यायचं असतं, आधी घेऊ शकतो खूप आधी,
मला दोघांची पण आवडली.
हा हा तुला कलर चांगला दिसेल,
खूप आधी पण घेऊ शकतो. आणि हा ऍक्च्युली
रेड ना
रेड.
भाऊबीजला बहिणी देतात, हा रक्षाबंधनला भाऊ देतात.
हा असं असतं.
हम्म.
जर तू एक नंबर साडी.
समजलं समजलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा.
दिला नंतर तरी वाईट म्हणून नाही घेणार. कधीही दिलेलं गिफ्ट ऍक्सेप्टेड आहे.
भाऊबीजेला बहिणी देतात, भाऊ नाही.
भाऊ देणार आमचे
म्हणजे
बस ना ताई, घे ना.
भाऊ.
You have already
आमचे भाऊ इथे
नाही, भाऊ देत नाही.
received your gift, by the way.
दाखव, आमचे भाऊ सगळे.
You have already received your gift.
नाही नाही, आमच्या बहिणी लवकरात लवकर यशा होऊ दे.
ब्लर ब्लर ब्लर.
इव.
सरळ बस ना जरा, सरळ बस थोडा.
सरळ काय, मला हे करायचंय.
ए असा, अरे असं नाही, पुढे पुढे.
ए सरळ असं बसतात
हा असा पुढे सरळ.
हे थांब जरा.
अरे ए टेका हो सरक.
बघ तरी थोडासा. हा
ए मी येत नाही भावांनो.
ए थांबे थांबे, काय गडबड करू नको.
काय आपलं
चिटकला चिटकला.
चिटकला काय, कधी चिटकलेत? मस्त हसू नको.
हे घे थोडाच देते.
ए थांबा, ए थांबा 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 थांबा
बघताला कुंकू लागलेला असेल.
हा तेरा ये किधर है वो, रुको एक सेकंड अभी.
यांची भाऊबीज यांनी घालून आल्या घरून.
ओके ओके.
हा
गाणं म्हणतोय.
हम्म, कारण मला बॅकग्राऊंड म्युझिक टाकायला नको ना मग.
थांब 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 थांब.
कॉपीराईट येईल रे.
हम्म, म्हणून तर.
नीट बस.
अरे मी पोहे केलं, तू मला गिफ्ट दिलास?
वयोगट क्रमांक अठरा ते तीस.
हा गिफ्ट
हा
थांबा जरा.
दिलास का?
सगळ्यांना देतो, लाईनीत उभं राहायचं. नंबर दोन.
सॉरी सॉरी, मी फोटो मध्ये आले. कसं आहे?
जल्दी नजरवाला धागा.
मंगला कोणत्या कुसक्या नवीन सापडू होती, त्यांची नजर नको लागू.
हम्म?
ही काय देत ना नाही.
चला बघूया आता. येऊ.
काय एसी लावलं तरी खरं होतं, एसी खाली उभी राहा.
तुला मोठा टेका.
ए उभे राहा तुम्ही, उभा खडा राहा.
हम्म.
अरे अरे पायाने नो
फोटो काढा.
तुझं लग्न लवकर होऊ दे,
पायाने.
हा लगेच पुढच्या
पोरगी चांगली भेटू
कधी आलाय
महिन्यात
दे,
हे हे सारखं बाय.
भेटली तू बोलली.
वहिनी चांगली भेटू दे,
काय हे ना
हा.
वहिनीची नसकुंडी.
याच्यात आलं आणि लाडाची नवसाची.
Happy birthday.
हम्म.
अरे इकडे फोटो नाही काढला. अरे असे बोल रे काय तू? अरे माझे ये मास. थांबा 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 थांबा, तुम्हाला कसा
मम्मी तू येतेस फोटो मध्ये, इकडे ये.
आमचा फोटो न काढल्यामुळे.
नाही नाही राहू दे.
असणार तर उपस्थिती दाखवायला नको.
म्हणून दाखवला.
आता उभे राहा लाईनीत, लाईनीत उभे राहा.
ए चला उभे राहा.
तिला दे पहिला छोटी.
मग भाई Gift बा,
Thank you.
बाय.
क्या है?
गिफ्ट बा.
धन्यवाद.
फोटो देखो रोटी का.
What is what is
हे घे तुम्हाला माल बा.
My God, thank you.
आता फिट्टूस. हा तू बघ आणि एवढं त्याच्यामध्ये
तू ही दे. ए काय
पुढे गिफ्ट रॅपिंग ओपन.
बघ तर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे.
ए बाय.
हो हो हो
यांना state of state bank of
मेरे को तो गिफ्ट रॅपिंग
फोर्टीच्या ते पाठवून द्या.
India दिली आहे मी.
आय सर का
कसे मी सगळ्यात लहान आहे, मला टेन्शनच नाही.
हा.
मग
बहिणींचे
हे कैची.
बोलले शादी डॉट कॉम मध्ये पाठवतो की जाऊ तो.
हळू हो बाजूला.
सगळ्यात प- माहित आहे, घरात घरात सगळ्यात पहिलं लहान अं, लहान बहिणीचं लग्न पहिलं होतं.
अय, घ्या.
हम्म.
हा,
आता आलं तुझे.
जुनी का जुना त्याला लागलं.
काय काय यांची घाई बघ, काय गिफ्ट खोलायची.
हम्म. अरे स्टेट बँक ऑफ
हिला लई सवय आहे हा ना.
मला कंट्रोल नाही होत.
इंडिया दिलेली आहे.
हं?
बघता स्टेट बँक ऑफ इंडिया.
अरे उभे राहा तिघी जणी, ए, ते ठेवा तिघी जणी उभे राहते पहिला.
नाही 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 नाही, पहिला गिफ्ट खोलणार आम्ही.
आधी ते गिफ्ट खोलणार.
अरे इथून तर खोल
अरे
थांब, बोलते ना मी.
यार.
दे काय, थांब थांब, तिचं दे दे, मी खोलून देते तुला.
अरे एक्सपर्ट आहे दीदी.
आ- यांच्या गिफ्ट खोलण्या
बाई डाय
हे माहित आहे.
गिफ्ट खोलण्याची इथं श-
आधार.
स्टेट बँक ऑफ इंडिया दिलाय
शर्यत लागली.
काय आहे?
ओ भाई,
एक लाख रुपया
भाई.
भाई पाहिजे होतं, हे पाहिजे होतं,
इसमें डाल के दिए.
काय?
हा
हे खरंच पाहिजे होतं.
अरे एक लाख रुपये जमा करणे.
दिला, स्टेट बँक ऑफ इंडिया दिली आहे ना.
आयफोन आयफोन डायरेक्ट घेणार.
हे चला खाली फटाकडे वाजवायला मध्ये.
हा हा, चला फटाके फोडायचे मामा आता फटाफट.
आईला.
तो शुभा कुठं आहे?
Thank you for
कोण?
Sunny.
giving this.
Sunny का?
हे देखो,
एक लाख रुपये जमा करणार आणि बाईक घेणार.
मला वाटलं टाकून The less यार.
State bank of India.
Thank you.
काय टाकून the less?
एक लाख रुपये.
आणि अशा प्रकारे
तिघी जणी जा पटकन.
चला.
कार्यक्रम आज समाप्त करण्यात आलेला आहे. नाद केला पण वाया नाही गेला. घ्या दिवाळीचा पूर्ण बॉक्स, फटाक्यांचा बॉक्स, काय साधा सुद्धा नाही, ॲटम बॉम्बवाला बॉक्स, ॲटम. खाली जाऊन आता ढू ढू. कसं आहे, पब्लिकने जरा घोळका केलाय, पण याचा आवाज येणार आपल्या. हे बघा, Diwali vibes. You low भाय, सामानात सामान, दिवाळीचं सामान टाकू का डायरेक्ट? काम पच्चीस लाईट येते. ते कसा काढला पाहिजे होता फटका.
हे घे, हे लावून टाक दोन. हे घे दोन लावून.
ये अच्छा गावात
ए
बाई
पण.
दिवाळी में दिवाळी, Happy Diwali.
पागल.
इकडे इथे पण गेला असतो, सगळीकडे उडलं.
मग तेच गेला सांगा तू.
दाखव दाखव दाखवते दाखव. आता तुम्हाला दाखवतो मजा.
ए फुटत ते पागल.
ए दादा
फुटत नाही रे.
हे फुटत ते.
हा
हा, ते कधी कधी पावसाचा पण असतो आणि कधी कधी फुटणार पण असतं.
चला मित्रांनो, आता हे लोक बोलतात कधी कधी फुटतो, फुटताना बघूया. फुटले नाही. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची दिवाळी सुखमय गेली असेल अशी आशा करतो. इकडे काळोख आहे रे, त्याच्यामुळे मी ब्लॉग नाही करत. आता आज लय मचवलं आपण.
खाली आहे जवळ, हा जवळ.
लाव दोन्ही ना लाव, दोन्ही ना लाव.
हा, मध्येच ठेव.
हा ठेव, पेटलं.
दुसरं पण पेटव.
दिवाळी में दिवाळी, हॅपी में दिवाळी, दिवाळी में. त्याच्या अंगावर गेला, त्याच्या माझ्या अंगावर गेला. मागे ना हात.
टाकून दे, टाकून दे, टाकून दे ते.
अरे विचित आहे, लावेल कसं?
लागलं आता अगरबत्तीनेच लावलं आपण. घे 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 घे, पकड लवकर पकड.
हे आई शपथ.
ते सोड ते सोड.
What did I say?
हा शॉट घेतला पाहिजे होता.
ए
घेतला
घेतला.
घेतलाय बघ.
हा
पेटू.
पेटव.
ए शाण्या, जवळ जाऊ नको डायरेक्ट.
थांब, गाडी येते, थांब.
ए थांबा थांबा थांबा, गाडी थांबा.
थांब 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 थांब.
ए शूट करा, शूट करा, शूट करा.
ए शूट करतोय ना?
आ नाद केला पण वाया नाही गेला. चला, उत्कृष्ट अशी आमच्या दिवाळीची सांगता.
ए हे लास्ट, हे लास्ट
अच्छा था रे लास्ट शॉट.
हा मस्त.
मला मला अरे ते लायटर घे, lighter.
Happy Diwali, happy Diwali
ए lighter दे ना.
सगळ्यांना आमच्या परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
guys, happy Diwali. हार्दिक शुभेच्छा.
अरे तिथे नको दादा, नको.
काय झालं? काय हे बघ, काय आपटी बाम आहे.
नाही नाही नाही, काय राहिलंय? अरे लोकांचं ते आपलं आपलं नाही.
हा
सिटी
लायटर दादा.
पेटू दे ना.
ए सिटी.
अशा प्रकारे हे बारूद भरलेले हात आणि हे काळे काळे चेहरे.
ही मा.
अरे उभे राहा सगळे.
चला स्टार्ट. आता लास्टचा फोटो आणि डायरेक्ट भेटूया तुम्हाला व्लॉग इन करायला.
रेडी?
चला ए ये.
Go by bike.
हा,
I take my bike.
चल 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 दादा.
No, I'm just saying, drop me at the bus stand.
सावकाश. My goodness यार, टू टायर्ड.
चला, दिवाळी संपलेली आहे.
नाच नाच के टू टायर्ड.
लिफ्ट आता वर जात आहे.
अभी इधर ही सो जाओ, कल सुबह चले जाना.
पागल है.
आता गाडीने डायरेक्ट घरी.
ते Triple seat. हा
आता ओला.
ओला.
आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Happy Diwali आणि आशा करतो तुमच्या सगळ्यांची दिवाळी सुंदर गेली असेल. चलो, take care, bye, good night.
हा.